हॅलो, नमस्कार सर्वांना. इथे आपण दहा किलो मिरचीसाठी काही खडे मसाले घेतले आहेत योग्य प्रमाणात. बडीशेप, मोहरी, मेथीदाणा, मिरे, जिरे, लवंग, त्रिफळा, मोठा एलदोडा, हिरवे वेलदोडे, जावित्री, लाल फूल, तमालपत्रे, चक्रीफूल, दालचिनी, दगडफूल, जायफळ, हिंग अशा आपण प्रमाणात दहा किलोच्या मसाल्यासाठी घेतले आहेत. इथे मी सहा किलो लवंगी मिरची घेतली आहे आणि चार किलो बेडगी मिरची घेतली आहे. असा हा आपण दोन्ही मिरच्यांचा काळा मसाला करणार आहोत. मिरची आपली खूप छान भाजली आहे. असे हाताने तोडली तर तुटते बघा. छान अशी वाळवून घेतली आहे. आपण हा मसाला आता डंक्यावरती घेऊन कुटून आणणार आहोत. कोणाला जर पाहिजे असेल तर ऑर्डर करा. नंबर घ्या, त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस झिरो तीन एकवीस. आपण काळा मसाला, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला तयार करतो. जर कोणाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा. आपण आता.